बोरावल येथील विविध कार्यकारी सहकारी संस्थेच्या चेअरमन यांना तीन अपत्य असल्याने अपात्र ठरवण्यात आले आहे. चेअरमन पदासह त्यांचे संचालक पद देखील यातून गेले आहे. याबाबतचा निकाल yawal येथील सहाय्यक निबंधक सहकारी संस्था यांच्या वतीने देण्यात आला आहे. या निर्णयामुळे सहकार क्षेत्रातील राजकारणात एकच खळबळ उडाली आहे. बोरावल तालुका yawal येथे बोरावल विविध कार्यकारी सहकारी सोसायटी आहे. या सोसायटीच्या सार्वत्रिक निवडणुकीत नुकत्याच विजयी झालेल्या व त्यानंतर चेअरमन पदावर विराजमान झालेल्या शशिकला समाधान चौधरी यांच्या संदर्भात सहाय्यक निबंधक सहकारी संस्था yawal या कार्यालयात विनोद काशीनाथ चौधरी राहणार टाकरखेडा यांनी तीन अपत्य असल्याची तक्रार केली होती. तेव्हा या तक्रारी अर्जावर सहाय्यक निबंधक सहकारी संस्था कार्यालयात सुनावणी घेण्यात आली आणि शशिकला समाधान चौधरी यांना तीन अपत्य असल्याचे सिद्ध झाले. तेव्हा सहाय्यक निबंधक एस एफ गायकवाड यांनी शशिकला चौधरी यांना चेअरमन पदासह संचालक पदावरून देखील अपात्र घोषित केले आहे. या संदर्भाचा निकाल जाहीर झाल्याने yawal तालुक्यातील सहकार क्षेत्रात एकच खळबळ उडाली आहे. yawal शहरात faijpur रोडावर हॉटेल भाग्यश्रीच्या समोर महाराष्ट्र शासन मान्यताप्राप्त दिशा कौशल्य विकास संस्थेच्या माध्यमातून टायपिंग सेंटर सुरू झाले आहे व त्यासाठी प्रवेश देखील सुरू करण्यात आले आहे. यासाठी शैक्षणिक पात्रता आठवीच्या पुढील असून या ठिकाणी मराठी कॉम्प्युटर टायपिंग आणि इंग्रजी कॉम्प्युटर टायपिंगचा कोर्स दिला जाणार आहे व त्यासाठी बस पाचची सुविधा देखील उपलब्ध होणार आहे. तेव्हा प्रवेशाकरिता संपर्क साधा. faijpur road hotel भाग्यश्रीच्या समोर दिशा कौशल्य विकास संस्था yawal.